अगो बाई, ह्यांचा फोन ह्यांचा फोन कसा काय आला असेल? बघतेच काय म्हणतायत. हॅलो, हां जेवायला जाऊता बाहेर का? नाही नको, गेले ना. नाही हो, घरी गेलं असतं ना जेवायला. हां मी पण चांगलं जेवण बनवते की. हां बाहेर जायचं का? हो हो चालेल, लवकर या. हो हो ठीक आहे चालेल. जेवायला जायचं आहे बाहेर. बरं झालं घरी स्वयंपाक करायचा नाही आहे. तर सासूबाई नुसत्याच कावत होत्या. जाऊ दे, यांना सांगते मी जेवायला जायचं. अरे पण काय घालायचं तेच विसरले मी. ड्रेस घालायचं का साडी घालायची विचारते त्यांना. हॅलो, ऐका ना, अं, साडी घालू का ड्रेस घालू? हां आपला जेवायला जायचं ना, ड्रेस घालू. पण ते तुमच्या आई काय म्हणतात काय माहिती, त्या म्हणते ड्रेस कशाला घातले म्हणते. आधीच मी गावन घालते तर ते वरडतात. हां तुम्ही सांगता का? चालेल, हां ठीक आहे. हा ड्रेस घालून तयार राहते, लवकर या तुम्ही. हां चालेल ठीक आहे. बरं झालं, पटकन आवरून घेते. आणि माझ्या नवऱ्याला मी बोलले होते गॅस संपलाय, स्वयंपाक करायचा आहे मला, पटकन गॅस भरून आणा म्हणून. तर गॅस पण नाही भरून आणलेला. इथं स्वयंपाक करायचा पडलाय मला. इथं किती वेळ झाला मी यांना फोनच काय यांना फोन केला नाही. तर आता आता येतील तेव्हा येतील म्हणून वाट बघते. इथं गॅस संपून गेलाय. हां आता या शेगडीवर मला ना स्वयंपाक करता येत नाही, ते जमत नाही काहीच. आणि सासूची नुसती किटकिट किटकिट किटकिट. त्यांना मी म्हणलं होतं बाहेर जाऊ जेवायला, सगळा गोंधळ गोंधळ करून ठेवला. नेमका गॅस संपला. हॅलो, कुठं आहो तुम्ही? किती वेळ झाला तुम्ही बाहेर जाऊन? म्हणले होते ना तुम्हाला गॅस घेऊन येतो म्हणून. हॉटेलमध्ये जेवायला जातो म्हणतो तर नेलंच नाही. मग किती वेळ झाले? तुम्ही या आता घरी गिळायला, मग ते पटकन गिळायला. इथं मरणाची भूक लागली, इथं पोटात कावळे वरडायला लागल्यात. मग पटकन यायला येणार का तुम्हाला? हे सासूची तुमच्या आता मायची नुसती किटकिट किटकिट करत असते नुसती. नाही तर गॅस संपून गेला, इथं गॅस या शेगडीवर तर काहीच करता येणार झाले मला. पटकन या, मला नाही सांगायचं. पटकन आल्यावर बाई गिळाय नाही मिळणार आहे, करावं लागते तर मिळते गिळायला. माझ्या पोटात एकतर कावळे काव काव करायला लागले.
No, no,
मला नाही सांगायचं, पटकन यायचं. पण स्वतःला माहित पाहिजे ना गड्या, गॅस संपला म्हणल्यावर किती वेळ लागतो स्वयंपाक करायला. एक तर लाईट बीट गेली ना मग झालं, मग गोंधळच होतो बस.
गॅस कुठं असेल दोघं जाऊन घेऊन आलो पटकन. हेच आहे ना तांदूळ, बरोबर आहे ना?
काय चाललंय नक्की बावाड्यासारखं?
no, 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 no.
काय मग उगाचच इथं स्वयंपाक करायचं पडलं इथं, इथं दोस्त खराब. होय मग त्याला फोन करा त्या गॅसवाल्याला. काय त्याला फोन करा आता.
हम्म.
आज परत आज आज उद्या उद्या आज उद्या उद्या म्हणलं ना ते तसंच होऊन जात मग. काय तो येणार आहे का पण इकडं? हा हो येणार आहे का तो?
हम्म.
येणार.
हा, त्यालाच द्यावं लागेल.
सांगितले तुमचं तुम्ही करा ना, मग मी करते ना ते. जायचं म्हणलं तर सगळंच करावं लागेल ना.
No, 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 no.
फोनवरच बोलत राहतात, सारखं फोनवर बोलत राहतात. काम धंदे सोडायचे आणि फोनवर बोलत बसायचं. खाणं करा, खाणं करा, त्याचं खाणं करा. गॅस संपलाय त्याशिवाय काय होतच नाही स्वयंपाक. त्यांचं बोलणं त्यांना पटकन येतं.